आता तुम्ही तलाठी भरतीच्या बाबतीत बघितलं तर साडेचार हजार जागेसाठी साडेदहा लाख मुलामुलींनी फॉर्म भरले आणि साडेआठ लाख मुलामुलींनी ती परीक्षा दिली.
ब फॉर्म दिला, परीक्षा दिली.
आणि त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर जी private company T C S, तसं टाटा असल्यामुळे लोकांना असं वाटतं की नाही ते खूप पारदर्शक आहे, आहे ती कंपनी पारदर्शक, पण जी प्रक्रिया राबवली त्याच्यामध्ये काही ट्रान्सपरन्सी कुठेही नव्हते, कारण का सी सी टी व्ही नव्हते, त्यानंतर जे काही मेटल डिटेक्टर होतं ते नव्हते, त्याच्याचबरोबर ऑफिशियल एखाद्या चांगल्या ठिकाणी ती परीक्षा व्हायला पाहिजे होती, पण कधी कधी कुठंतरी गेस्ट हाऊसमध्ये सुद्धा परीक्षा ती घेतली गेली.
T C S. हो, ते काम करत नाही. बरोबर आहे.
त्यामुळे ह्याच्यावरनं कुठंतरी एक आश्चर्य वाटतं. आणि ज्या लोकांनी पेपर फोडला म्हणून आपण बोललो, त्याच्यावर एफ आय आर झाला, ते लोकंसुद्धा तिथे तलाठी झालेले आपण बघितले, त्यांच्या पत्नी तलाठी झालेलं आपण बघितलेलं आहे. काही काही कुटुंबात तर भावालाही तेवढेच मार्क, बहिणीलाही तेवढे मार्क, अजून चुलत्यालाही तेवढेच मार्क. तर हे जे काय झालेलं आहे ते आकडेवारी आणि एफ आय आरची संख्या आपण जर बघितली तर त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला. आणि काही मुलांचं मत आहे की पंचवीस ते तीस लाख रुपये हे मागण्यात आले होते भरतीसाठी. आता ही मुलं जर दहा वर्ष प्रयत्न करत असतील आणि त्याच्याकडे पैसा नाही म्हणून त्यांना तलाठी होता येत नसेल तर त्यांच्यावर अन्याय आहे, म्हणजे गरिबावर अन्याय आहे.